आणि सगळ्यात जास्त मुलं म्हणजे जास्त मुलं होतील त्यांना संपत्ती वाटणार. मोदीजी तुम्हाला कोणाला किती मुलं होतात त्याच्यात करायचं काय? अहो राजकारणामध्ये भाजपला मुलं होत नाही त्याला मी काय करू, माझा दोष थोडीच आहे. गल्ली बोळामध्ये जा, अगदी या मैदानात येऊन सुद्धा सभा घ्या आणि maharashtra जिंकून दाखवा. maharashtra एक तर कोणावरती वार करत नाही, कोणी प्रेमाने मिठी मारली तर तो सुद्धा प्रेमाने आलिंगन देतो. पण जर का maharashtraच्या पाठीत वार झाला तर maharashtra वाघ नख बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. ही माझी वाघ नख आज maharashtraमध्ये बाहेर काढलेली आहे, ही वाघ नख आहेत. एक तर तुम्ही कामाच्या नावाने संपूर्ण ठणठणाट केला, कुटुंब फोडलीत, पक्ष फोडलेत, काय केलं काय तुम्ही? कोरोना काळामध्ये जे काम maharashtraने केलं, माझं नाव मुख्यमंत्री नंबर एक म्हणून झालं ते माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे झालं आणि शासन यंत्रणेमुळे झालं. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून संपूर्ण देशात maharashtraच्या मुख्यमंत्र्याचा नंबर एक होता. आणि maharashtra इकडे कोरोनाशी लढत असताना तुम्ही टीव्हीवर यायचे, दिवे लावा, ताटं बडवा, कोलांट्या उड्या मारा, बेडूक उड्या मारा, घरंगळत जा, हे असे चाळे. अरे संपूर्ण जग हसत होतं की हे मोठं संकट आल्यानंतर एका देशाचा पंतप्रधान थाळ्या बडवायला सांगतोय. मोदीजी जेव्हा तुम्ही रिकाम्या थाळ्या बडवायला सांगत होता तेव्हा मी मुख्यमंत्री म्हणून इथल्या माझ्या गोरगरिबाला दहा रुपयामध्ये भरलेली थाळी शिवभोजन म्हणून देत होतो. मोदीजी ज्या वेळेला तुमच्या गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या जात होत्या, तुमच्याच काळातल्या तुमचंच उत्तर प्रदेशमधलं सरकार आहे, त्या सरकारमध्ये गंगेमध्ये प्रेत बेवारशासारखी फेकून दिली जात होती, तेव्हा मी आणि माझं महाविकास आघाडीचे सगळे सोबती एकाही शवाची आम्ही कुठेही विटंबना होऊ न देता त्याला जेवढं काही करता येणं शक्य असेल ते सगळे संस्कार करून आम्ही दहन करत होतो किंवा दफन करत होतो. एक सुद्धा माणूस उपचारावी नाही, कोणालाच नाही. आटोकाट प्रयत्न केले, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र काही बघितलं नाही. पण आता तुम्ही जे काय सांगताय की मुंबईमध्ये खिचडी घोटाळा झाला, इकडे हा घोटाळा झाला, पहिला तुमच्या पीएम केअर फंडामध्ये किती घोटाळा झाला बघा, कारण तो सुद्धा तुम्ही त्याच काळात जमा केलेला आहे. पीएम केअर फंड म्हणजे काय, पीएमचा अर्थ काय, नक्की त्याचा मालक कोण? आणि मोदीजी उद्या तुम्ही पंतप्रधान नसणार, मग तो फंड कोणाच्या हातामध्ये जाणार आहे? त्याची तर मोजदाद करायची नाही, कारण तो खाजगी फंड आहे. मग खाजगी फंडाचं नाव पीएम केअर फंड ठेवू शकतो? आम्ही सुद्धा काढतो काहीतरी पीएमच्या नावाने, देतील लोक पैसा, चौकशी कशी करता बघतो, कारण तो आमचा खाजगी फंड आहे. इतर वेळेला तुम्ही प्रत्येकाच्या संपत्तीवरती अगदी गळ्यातल्या मंगळसूत्राकडे तुम्ही लक्ष देता, पण पीएम पीएम केअर फंडाच्या सगळा जो काय मोठा घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याबद्दल तुम्ही का नाही बोलत?
तुम्हाला सगळ्यांना जे काय घाबरवलं जात आहे की तुमची संपत्ती ज्याला मुलं जास्त होणार त्याच्यामध्ये वाटून टाकणार. संजय बाकीच्या उद्योगपतींचं सोडा, ह्या पीएम केअर फंडामधले जमलेले पैसे जरी गरिबांना वाटले तरी यांच्या खात्या खात्यामध्ये कितीतरी लाख रुपये येतील. आणि सगळ्यात जास्त मुलं म्हणजे जास्त मुलं होतील त्यांना संपत्ती वाटणार. मोदीजी तुम्हाला कोणाला किती मुलं होतात त्याच्यात करायचं काय? अहो राजकारणामध्ये भाजपला मुलं होत नाही त्याला मी काय करू, माझा दोष थोडीच आहे. मी त्यांना भाकड जनता पक्ष म्हणतो तो एवढ्यासाठी म्हणतो कारण राजकारणात तुम्हाला मुलंच नाही झाली, आमची मुलं तुम्हाला कडेवर घेऊन फिरवायला लागतायत. पण तुम्ही नेता तेवढी घेऊन जा, आमच्याकडे मुलांची कमतरता नाही, आमच्याकडे मुलं होतच असतात. उलट घेऊन जाल तेवढी बरी, नवीन मुलं आणखीन तयार होत आहेत. कारण हा निसर्गाचा नियम आहे, निसर्गाचा नियम आहे. ही पानं सुद्धा सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत, ती झडल्यानंतरच पुन्हा त्या फांदीवरती अंकुर फुटतात. तसे अंकुर माझे आता फोफावून वर आलेले आहेत, अंकुर फोफावून वर आलेले आहेत. अरे तुम्ही काय तोडाल, फुलं तोडाल, पानं तोडाल, पण माझ्या शिवसेनेची मुळं जी खालपर्यंत घुसलेत ती तुम्हाला उपटता येणार नाही, अजिबात नाही. तुमचे बावन्न काय एकशे बावन्न कुळं उतरले तरी तुम्हाला ती मुळं उपटून नाही टाकता येणार. आणि ही लढाई ही गद्दारीच्या विरुद्ध तर आहेच, पण वचननामा म्हणून मी जे काय वचन तुम्हाला दिलेले आहे, जास्त नाही दिले मी, कारण राजन तुमचा तो कार तो कार्य अहवाल आहे ना, तो नुसता दाखवा. आणि हा नुसता गद्दाराच्या छातीवर ठेवला ना तरी त्याच्यामध्ये तो पुन्हा उठणार नाही. केवढा तो एवढा जाड जूड आणि जड आहे, दाखवा जरा, हे मलाच नाही उचलता येणार. हा आमचा कार्यसम्राट खासदार, निष्ठावान आहे, याच्या बरोबरीला येऊ शकतात. अरे दहा वर्षात मी तर सोडून द्या, राजांच्या कामाची तुलना मोदींनी करून दाखवावी, पंतप्रधान म्हणून मोदींनी केलेली कामं आणि दहा वर्षात माझ्या राजांनी केलेली कामं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.